नमस्कार मैत्रिणींनो, आता आज तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायचं कारण म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की माझं ऑलरेडी स्टिचिंग झालेलं आहे, म्हणजे माझं फॅशन डिझायनिंग झालेलं आहे. तर तुम्ही माझं स्टिचिंगचं काम बघितलेलं आहे, मी किती फिनिशिंगमध्ये करते. त्याचप्रमाणे मी आता पार्लरचा कोर्स कंप्लीट केलेला आहे. पार्लरचा म्हणजे मी मेकअप आर्टिस्टचा कोर्स कंप्लीट केलेला आहे, जो 45 डेजचा होता. त्याच्यामध्ये आम्हाला सगळ्या प्रकारचे मेकअप शिकवले गेलेले होते आणि ऑलरेडी मला थोडंफार आधी येत होतं, मला अपडेट व्हायचं होतं. प्रत्येक स्किन टोननुसार मला प्रत्येक गोष्टी शेड बघायच्या होत्या, म्हणून मी अपडेट होण्यासाठी 45 दिवस त्याच्यामध्ये हे घेतलेले आहेत. आणि मी व्यवस्थित आता तुम्ही माझं स्टिचिंगचं काम ऑलरेडी बघितलेलं आहे की किती फिनिशिंगमध्ये, त्याचप्रमाणे माझं याचंसुद्धा काम एकदम फिनिशिंगमध्येच राहणार मेकअपचं. आणि हायजीनकडे मी स्वतः जास्त लक्ष देते. आता बऱ्याच जणांचे कंप्लेंट असतात की त्यांना मेकअप सूट होत नाही, त्याच्यानंतर त्यांना रॅशेस येतात, काहींना पिंपल्स वगैरे येतात. तर मग त्याच्यासाठी जे आहे ते CTM व्यवस्थित यूज न केल्यामुळे किंवा एक्सपायर झालेले प्रोडक्ट वापरल्यामुळे सुद्धा काही जणांना ते प्रॉब्लेम होऊ शकतात. पण माझ्याकडे तसं काही नाही आहे. मी सगळे हाय क्वालिटीचे प्रोडक्ट घेतलेले आहे. हुडा, लॅक्मे, फॉरेवर 52 असे जे ब्रँड आहे त्या ब्रँडचे सगळे प्रोडक्ट मी घेतलेले आहे, कारण की मी तेवढा इन्व्हेस्ट पण केलेला आहे. मी स्वतः हायजीनकडे लक्ष देते. तर तुम्ही एकदा नक्की माझ्याकडे व्हिजिट देऊन बघा. तुम्हाला जर माझा मेकअप आवडला तर तुम्ही परत पुन्हा एकदा याल आणि मी तुम्हाला खरंच विश्वास देते की तुम्हाला माझा मेकअप आवडेल, कारण की माझं स्टिचिंगचं काम बऱ्याच जणांनी बघितलेलं आहे. मी सगळ्यात जास्त कामाकडे खूप जास्त लक्ष देते आणि फिनिशिंगकडे सगळ्यात जास्त लक्ष देते, कारण की एकदा आलेलं क्लायंट माझ्याकडे पुन्हा यावं अशी मला अपेक्षा असते प्रत्येक वेळेस. त्याच हेतूने मी प्रत्येक क्लायंट करते. आणि राहिला चार्जेसचा विषय, तर तुम्हालासुद्धा माहिती आहे माझे रेट किती म्हणजे व्यवस्थित आहे, तुम्हालासुद्धा परवडेल अशा प्रकारे माझे रेट असतात. आता बरेच जण माझ्याकडनं स्टिचिंगचे कामं म्हणजे स्टिचिंगचे ब्लाऊज, ड्रेस वगैरे करून गेलेले आहेत, त्यांनासुद्धा माहिती आहे माझे रेट कसे ठरलेले असतात. त्याचप्रमाणे तुम्ही मेकअपचंसुद्धा मी तुम्हाला फर्स्ट याच्यामध्ये तुम्हाला हवे त्या पद्धतीने करून देईल. वाटलंच तर नेक्स्ट टाईम तुम्ही मला सांगू शकता की मी त्याच्यात काय चेंजेस केले पाहिजे, काय नाही केले पाहिजे. पण तुम्ही जसं माझ्या स्टिचिंगच्या कामावरती विश्वास दाखवता त्याचप्रमाणे तुम्ही माझ्या मेकअपच्या कामावरती पण विश्वास दाखवावा अशी माझी अपेक्षा आहे. आणि खरंच माझं काम ज्यांना ज्यांना माहिती आहे की मी कसं फिनिशिंगमध्ये करते त्यांनी नक्कीच एकदा माझ्याकडे व्हिजिट द्या. मला एवढीच अपेक्षा आहे तुमच्याकडनं. आणि मला तुम्ही जसं त्या कामामध्ये मला खूप जास्त पुढे नेलेलं आहे, माझे फॉलोअर्ससुद्धा फेसबुकला वगैरे तुम्ही बघितलेले आहे, 70Kच्या पुढे माझे फॉलोअर्स गेलेले आहेत. तर हे सर्व तुमच्या मुळेच झालेलं आहे. म्हणजे ज्यांना ज्यांना माझे कामं आवडले त्यांनी त्यांनी ते शेअर केलेले आहेत व्हिडिओ. त्याचप्रमाणे मी इंस्टाग्रामला पूजा मेकअप आर्टिस्ट म्हणून नवीन अकाउंट ओपन केलेलं आहे, तर तुम्ही तिथेसुद्धा मला तेवढंच शेअर करा, तिथेसुद्धा माझे फॉलोअर्स वाढून द्या, माझी एवढीच अपेक्षा आहे. आणि माझ्या कामाला तुम्ही जसं सपोर्ट केलेला आहे, त्या कामाला जसं सपोर्ट केला तसंच ह्या कामालासुद्धा तुम्ही मला सपोर्ट करा. सर्वात आधी पहिल्यांदा तुम्ही माझ्याकडे या, तुम्ही माझं काम बघा आणि त्याच्यानंतर ठरवा की तुम्हाला मला किती रेटिंग द्यायची आणि किती नाही. मी तुम्हाला डायरेक्ट बोलत नाही की तुम्ही न येता मला रेटिंग द्या, तुम्ही पहिले माझ्याकडे या, माझं काम बघा आणि तुम्हाला माझं काम आवडलं तर तुम्ही नक्कीच मला शेअर कराल आणि माझे रेटिंग वाढवाल, एवढी मला तुमच्याकडनं अपेक्षा आहे. आणि thank you, तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याच्याबद्दल. आणि अशाच नवीन नवीन गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार. मेकअपमध्ये सुद्धा मी काही नवीन नवीन गोष्टी घेऊन येईल, जसे जसं मी अपडेट होईल तशा तशा गोष्टी. मी आता ह्या फील्डमध्ये उतरलेली आहे, तर नक्कीच ह्यालासुद्धा मला पुढे घेऊन जायचं आहे आणि पुढे नेण्यासाठी मला तुमच्या आधाराची आणि सपोर्टची खूप जास्त गरज आहे. आणि खरंच माझी व्हॉट्सअप फॅमिली आणि माझी जी फेसबुकची, इंस्टाग्रामची, यूट्यूबची फॅमिली आहे त्यांनी मला खूप जास्त सपोर्ट केलेला आहे. इतका सपोर्ट केलेला आहे की जेवढे घरातले जे म्हणजे म्हणतो ना आपण नातेवाईकांपेक्षा आहे ना मला सोशल मीडियाने खूप जास्त पुढे नेलेलं आहे. तर मी त्यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी मला तिथपर्यंत नेलं आहे, म्हणजे माझ्या स्टिचिंगच्या कामामध्ये त्यांनी तिथपर्यंत नेलेलं आहे. आज मला बरेच जण ओळखायला लागलेत. तसंच मला मेकअपच्या कामामध्ये सुद्धा तुम्ही तिथपर्यंत न्या आणि खरंच तुमच्या सपोर्टमुळेच मी आज एवढं करू शकते. आणि अजून मी काय नवीन अपडेट करावं, काय नवीन म्हणजे मी स्वतः काय नवीन अपडेट व्हावं आणि काय नवीन करावं हे तुम्ही मला नेहमी सांगत असतात. म्हणजे मला मेसेज येत असतात मुलींचे की तू असं कर, तसं कर, तसं कर, म्हणून मी त्यांच्याच हट्टाखातीर ह्या गोष्टी केलेल्या. आणि राहिली गोष्ट मेकअपची, तर बरेचजण माझ्याकडे स्टिचिंगच्या कामासाठी येतात, ब्रायडल वगैरे येतात माझ्याकडे. तर ते मला नेहमी विचारत असतात की एक चांगली मेकअप आर्टिस्ट सांग ना, एक चांगली मेकअप आर्टिस्ट सांग ना. तर तसे माझे कॉन्टॅक्ट आहेत भरपूर, पण मग मला असं वाटलं की मलासुद्धा मेकअप थोडाफार करता येतो म्हणजे पहिल्यापासून, तर मी स्वतः का नको त्याच्यामध्ये अपडेट व्हावं, म्हणून ह्या हेतूने मी एक हा कोर्स कंप्लीट केलेला आहे. आणि तुम्ही प्लीज मला सपोर्ट करा, मी तुम्हाला एवढीच रिक्वेस्ट करते. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. Thank you watching to my video.